नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी 5 ते 3 ठिपक्याची सुंदर अशी रांगोळी डिझाईन. तर त्यासाठी मी बनवून घेतलेले आहेत बघा 5 ते 3 ठिपके. 5-5 ठिपक्याच्या आपल्याला 3 लाईन काढून घ्यायच्या आहे आणि मधले जे 3 बिंदू आहेत त्याच्यावरती आपल्याला 3-3 बिंदू काढून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने सुद्धा बिंदू व्यवस्थित द्यायचे आहेत, नाहीतर तुमची रांगोळी चुकू शकते. तर बघा मधले 3 बिंदू आहेत हे आपण अगोदर जोडून घेऊया. अशी सरळ लाईन मारून परत आडवी लाईन मारायची आहे. या पद्धतीने आपलं प्लसचं सिम्बॉल इथे मध्ये तयार होईल. आता याच्यावरती आपल्याला या पद्धतीने स्वास्तिक तयार करून घ्यायचं आहे. मग या पद्धतीने आपण स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे मधले वरचे जे 3 बिंदू आहेत ते या पद्धतीने असं तिरपी लाईन करून आपल्याला जोडून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने अशा 2 तिरप्या लाईनी देऊन हे बिंदू जोडून घेऊया. आडवे बिंदू पण असे जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण हे स्वास्तिकचे जे लाईन आहेत ते समोर घेऊन थोडंसं असं या ट्रायंगलला जोडून दिले आहेत. मध्ये आपण याच्या चारही बाजूने पाकळ्या काढून घेऊया. मध्ये आपण याच्या सुंदर एक फूल काढून घेतलेला आहे आणि जो ट्रायंग्युलर शेप आपला तयार झाला आहे त्याच्यावरती मी एक एक बिंदू काढून घेतलेला आहे आणि ट्रायंगलमध्ये बरोबर अशा उभ्या लाईन काढून घेतलेल्या आहेत. मग या पद्धतीने सरळ उभ्या उभ्या लाईन मी याच्यामध्ये ओढून घेतलेला आहे.
याच्यावरती आपण या पद्धतीने पाकळ्या काढून घेणार आहे. फूल बनवत आहे मी या डॉटवरती. बस, खूप सुंदर रांगोळी आहे, सोपी आहे, झटपट होणारी रांगोळी आहे. पूजेच्या दिवशी पण आपण ही रांगोळी कुठली घरात असेल तेव्हा सुद्धा काढू शकतो किंवा दररोज पण पटकन होणारी ही रांगोळी आहे, आपण काढू शकतो. बघा, या पद्धतीने आपण चारही बाजूने मी फुलं काढून घेतलेली आहेत. त्याच्या मध्ये मी एक एक डॉट टाकत आहे. याच्यावरती आपण या पद्धतीने पानं काढून घेत आहे मी. मैत्रिणींनो, तुमच्या मनपसंतीने तुम्ही याच्यामध्ये रंग भरू शकता. मी रांगोळी प्लेन ठेवत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रंगसंगती करू शकता. पानांमध्ये हिरवा, फुलांमध्ये तुम्ही लाल वगैरे रंग तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. खूप सुंदर उठून दिसते रांगोळी. नक्की उद्या ही रांगोळी आवर्जून काढा. आणि खूप जास्त आपण ठिपके पण वापरलेले नाहीत, 5 ते 3 ठिपके याच्यामध्ये आपण वापरलेले आहेत. कमीत कमी ठिपके काढून सुंदर अशी रांगोळी आपण तयार करू शकतो.
असंख्य पद्धतीच्या रांगोळी आपण काढू शकतो ठिपक्यांचा वापर करून. 5 ते 3 ठिपके आहेत तर त्याच्यापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकतो आपल्या मनाने सुद्धा. मी हे जे व्हिडिओ टाकत असते मी अगोदर कुठेही काढून बघत नाही. मी माझ्या मनाने वेळेवर जे रांगोळी डिझाईन मला सुचतात त्या रांगोळी डिझाईन मी अपलोड करत असते. माझ्या मनानेच मी रांगोळी डिझाईन क्रिएट करत असते वेळेवरच आणि जसा मला सुचतील तसं मी अपलोड करत असते व्हिडिओ. तुम्हाला माझी क्रिएटिव्हिटी कशी वाटते, तुम्हाला आवडतात की नाही रांगोळी, नक्की कमेंट करा. आणि आवडत असल्यास तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर, रिलेटिव्हबरोबर, ज्या मैत्रिणींना रांगोळी डिझाईन काढायला खूप आवडतात, दररोजसुद्धा काही मैत्रिणी अशा आहेत त्या दररोज त्यांच्या अंगणामध्ये रांगोळी रेखाटतात आणि त्याच त्याच रांगोळी डिझाईन त्या परत परत काढत असतात. तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर नक्की शेअर करू शकता. चॅनल त्यांनी एकदा बघितल्यावर त्यासुद्धा हे व्हिडिओ बघून अशा रांगोळी डिझाईनसुद्धा काढू शकतील आणि तुम्हीसुद्धा आवर्जून तुमच्या अंगणामध्ये रांगोळी काढत जा. रांगोळी अंगणात काढलेली असल्यावर आपल्या घराची शोभा वाढते रांगोळीने. कुठल्याही दुष्ट शक्तीचा घरामध्ये प्रवेश होत नाही. अगोदर आपल्या रांगोळीवरतीच सर्वांचं लक्ष, कोणी जरी नवीन जरी आपल्या घरी आलं तर अगोदर त्यांचं लक्ष आपल्या रांगोळीवरती पडतं आणि त्यांचंही मन अगदी प्रसन्न होऊन जातं. त्यांच्या मनात कुठलेही विचार असू द्यात, वाईट जरी विचार असले तरी रांगोळी बघून 2 मिनटं का होईना त्यांचे विचार बाजूला राहतात आणि मनात एक सुंदर असा विचार, नवचैतन्य मनामध्ये येतं. तर हा असतो रांगोळीचा परिणाम. नक्की अंगणामध्ये छोटी का होईना रांगोळी तुमच्या असलीच पाहिजे, तर नक्की अशा रांगोळी डिझाईन तुम्ही काढू शकता. सोप्या छोट्या रांगोळी डिझाईन पण तुम्ही काढू शकता, खूप वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट रांगोळी डिझाईन तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रांगोळी? उद्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदर रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.